आता तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात, तुम्ही काय परिस्थितीमध्ये आहे, काय विचार करत आहात, पाहूयात आपण. The fool, creativity, existence, awareness, the rival, innocent. Card दिसायत का? कालपासून ॲक्च्युली हीच एनर्जी येते. ही काल पण एनर्जी आली होती इनोसन्सची, की खूप शांतपणे तुम्ही एखाद्या गोष्टीकडे पाहता. तर हे कशामुळे झालेलं आहे? पहिली गोष्ट म्हणजे की कुठल्या तरी बंधनामध्ये तुम्ही होता. हे बंधन कोणतंही असू शकतं. एखादं प्रेमाचं बंधन, म्हणजे तुमचं नातं, एखादं नातं, जवळचं नातं, त्या बंधनामध्ये तुम्ही असू शकता. किंवा कुठेही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप बॉसगिरी, ते म्हणतील तसंच तुम्ही काम केलं पाहिजे. तर अशा बंधनामध्ये राहणारं व्यक्तिमत्व होतं हे. समोरची व्यक्ती जसं म्हणेल तसं ऐकायचं, तसं वागायचं. पण एखादी गोष्ट अति झाली, अति झाली की मग काय होतं, त्याची माती होते. किंवा ते बंधन इतकं जास्त झालं तुम्हाला की ह्या बंधनातून तुम्ही मुक्त झालात. आणि नुसते मुक्तच नाही झाला तर तुमच्यामध्ये इतका बदल झालेला आहे की आता तुमचं व्यक्तिमत्व असं झालं आहे की पहिली गोष्ट, ज्या बंधनात तुम्ही अडकले होता त्या बंधनातून तुम्ही मुक्त झालेले आहात. तुमचं व्यक्तिमत्व असं स्पष्ट झाले की नाही, मला आता हे जमणार नाही, मी स्वतंत्र आहे, मला काय करायचंय, माझी इच्छा, माझी स्वप्न हे मी ठरवणार, मी कसं वागायचं हे मी ठरवणार. आत्ताचं तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की जे मला हवं आहे तेच मी करणार, जे म्हणेल तसंच झालं पाहिजे. जर तुम्ही कामाच्या ठिकाणी इतर आणखीन काही लोकांबरोबर जर तुम्ही काम करत असाल तरीसुद्धा हे व्यक्तिमत्व असं झालं आहे, जसं मी सांगेल तसं, तुम्ही म्हणताय ते नाही मी ऐकणार, मी म्हणेल तसंच ते काम झालं पाहिजे, त्याच पद्धतीने ते काम झालं पाहिजे. इतकं सुंदर व्यक्तिमत्व, थोडक्यात स्वतःचं एक ट्रान्सफॉर्मेशन, तुमच्यामध्ये काय आंतरिक ताकद आहे ही तुम्हाला कळाली आहे. पण ती अशीच नाही कळालेली, खूप अतिशय वेदना, अतिशय संकट, म्हणजे खूप अवघड परिस्थितीतून तुम्ही गेलेला आहात. इतक्या अवघड परिस्थितीतून की काय करावं हेच कळत नाही, कितीही बंधनं, किती संकटं, की काहीच नाही. पण त्याच्यामध्ये ब्रह्मांडामध्ये हे आतलं व्यक्तिमत्व तुम्हाला दाखवून दिलंय.
हे जे गोंधळलेलं व्यक्तिमत्व आहे हे तुझं नाही. आंतरिक मन, तुझं आंतरिक मन तुला काय सांगते ते बघ, ते ऐकण्याचा प्रयत्न कर. काही जण जर हे कार्ड आलंय तर काही जणांची थोडीशी अशी अवस्था आत्ता असू शकते की अजूनही काहींची ऊर्जा अशी आहे की त्यांना कळत नाहीये की मी काय करावं, ते हे करू शकतात. ज्या वेळेस त्या बंधनातून, त्या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर येताल तुम्ही, तुमचा आंतरिक मनाचा आवाज ऐकताल, त्याच वेळेस तुम्हाला कळेल की तुम्ही काय आहात, तुम्ही काय करू शकता. हे ट्रान्सफॉर्मेशन होणं खूपच गरजेचं आहे. तुम्ही ते स्वीकारायला पाहिजे की नाही, मला ह्याच्यातून बाहेर पडायचंय, मला आता माझ्या मनाचं ऐकायचंय, मी कोणाचंही ऐकणार नाही, मी कोणाच्याही बंधनात राहणार नाही. तुम्हाला या ऊर्जेतून बाहेर आलंच पाहिजे. दोन ऊर्जा आहेत. एक ऊर्जा अशी आहे की ते व्यक्तिमत्व त्यातून बाहेर आलेलं आहे आणि खूप छान व्यक्तिमत्व झाले आहे. आणि एक व्यक्तिमत्व असं आहे की अजूनही त्या बंधनामध्ये अडकलेलं आहे, त्याला अजूनही कळत नाहीये की मी काय करावं. नकारात्मक ऊर्जा सोडली तर नक्कीच तुम्हाला दिशा दिसेल, नक्कीच तुम्हाला कळेल की तुम्ही काय केलं पाहिजे. तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की कोणतंही काम असू दे, कोणत्याही क्षेत्रातलं काम असू दे, कोणत्याही क्षेत्रातला अभ्यास असू दे, तर तुम्ही अगदी बिनधास्त डोळे झाकून अगदी बिनधास्त इतक्या स्वतःच्या आत्मविश्वासावर तुमची इतकी धाडसी वृत्ती आहे की कशीही परिस्थिती असो, कोणतीही परिस्थिती असो, तुमच्यामध्ये जे कलागुण आहे, तुमच्यामध्ये जी ताकद आहे, त्या कलागुणांचा वापर करून तुम्ही तुमच्या हिमतीवर, तुमच्या धाडसाने, तुमच्या आत्मविश्वासाने ते काम यशस्वीरित्या पूर्ण करता आणि त्या कामामधून यश मिळवता. त्या कामातून तुम्हाला समृद्धी मिळते, विपुलता मिळते. काही जणांच्या बाबतीत असं होऊ शकतं की तुमचं हे जे व्यक्तिमत्व आहे, तुम्ही केलेलं काम आहे, तर तुमच्या कामाचा काही जण त्याला आपण काय म्हणतो की क्रेडिट, म्हणजे हे माझ्यामुळं झालंय, बघ मी तुला असं सांगितलं म्हणून हे झालंय, मी असं केलं म्हणून हे झालेलं आहे. पण तुम्ही त्याकडे लक्ष देत नाही, कारण तुमच्या मनाला माहिती आहे की हे सगळं मी केलेलं आहे. पण तुम्ही ते सिद्ध करण्याच्या मागे अजिबात पळत नाही, त्याच्यामध्ये तुमची एनर्जी बिलकुल घालवत नाही. अतिशय सुंदर आणि इतकं छान व्यक्तिमत्व आहे हे की लोक काय म्हणतायत काय नाही याच्याकडे बिलकुल लक्ष नाही.
तुम्हाला एकच माहिती आहे की मी माझं ध्येय माझ्या स्वतःच्या जिद्दीवर कसं पूर्ण करायचं आहे, मला त्याच्यातून कसं यश मिळवायचं आहे, कसा पैसा मिळवायचा आहे, तुमचं फक्त याच्याकडेच फोकस आहे. लोक काय म्हणतायत काय नाही इकडे तुम्ही बिलकुल लक्ष देत नाही. अतिशय सुंदर आणि अतिशय सकारात्मक व्यक्तिमत्व आहे हे. हे व्यक्तिमत्व इतकं साधं सोपं नाही. तुमचे स्टार्स खूप आत्ता छान आहेत. कदाचित घरात मध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी आत्ता अशी सिच्युएशन किंवा परिस्थिती असेल की तुम्ही जी मतं मांडता किंवा तुम्ही जे विचार मांडता त्यांना प्राधान्य दिलं जातं, ते ऐकलं जातं. म्हणजे पहिली काय म्हणता, पहिली प्रायोरिटी ही तुमच्या विचारांना असते, असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा की आत्ता तुम्ही जो विचार करताय तेच तुमचे विचार तुमच्या पुढे येणार आहेत. म्हणजेच स्टार्स आहेत, मी म्हटलं की आत्ता तुमचे स्टार्स आहेत, पण हे स्टार्स काय सांगतात, जे तुम्ही मॅनिफेस्ट करता, जो तुम्ही विचार करणार ते घडणार. बघा, मी असं म्हणत नाहीये की चांगलेच होणार, चांगलाच विचार. काही काही लोक जर तुम्ही या एनर्जीमध्ये राहिले, निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहिले, निगेटिव्ह विचार करत राहिलात तर तुम्ही तुमच्यापुढे अजून निगेटिव्ह एनर्जीच येत राहणार, तुम्ही आणखीन त्या परिस्थितीमध्ये जात राहणार. त्याच्यामुळे प्लीज ह्याच्यातून बाहेर पडा, कारण आत्ताचे दिवस असे आहेत की जे तुम्ही मनात चिंतणार, जिथं तुमचं मन जाणार त्या गोष्टी नक्कीच पूर्ण होणार. खूप खूपच सुंदर रीडिंग आहे आजचं, खूप छान, अतिशय सकारात्मक एनर्जी आहे. ॲक्च्युअल दोन एनर्जी अशा आहेत की एक व्यक्तिमत्व बाहेर पडलेलं आहे, ते स्वतंत्र झालेलं आहे, त्यांनी आपल्याला स्वतःला त्या बंधनातून मुक्त केलेलं आहे. आणि एक व्यक्तिमत्व असं आहे की नाही, अजूनही नकारात्मकतेमध्ये अडकलेलं आहे. तर तुमचे स्टार्स आत्ता असे आहेत की जे धाडसाने पुढे जात आहेत त्यांच्यापुढे छान नवीन संधी येणार. तुम्ही जे जे काम हातात घेणार त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार, विपुलता मिळणार, समृद्धी मिळणार, पैसा मिळणार, तुम्हाला नावलौकिक मिळणार. हां, फक्त असं होऊ शकतं की तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक किंवा क्रेडिट इतर लोक घेऊ शकतात, असं होऊ शकतं, पण तुम्हाला त्याची बिलकुल काळजी नाही आहे. इतकं सुंदर व्यक्तिमत्व तुम्ही बनवले. आणि जी लोकं निगेटिव्हमध्ये राहतील अजूनही, तर त्यांच्यापुढे तसेच निगेटिव्ह संकट किंवा निगेटिव्ह व्यक्ती आणखीन येत राहतील, तुम्ही आणखी बंधनामध्ये जकडून राहाल, तर असं करू नका. खूपच सुंदर आणि सकारात्मक एनर्जी आहे आजची.